नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. उच्च न्यायालयाची जी काही भरती आलेली आहे त्यासाठी आपण I am P प्रश्नांचा सराव करत आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. यापूर्वी आपण ऑलरेडी चार व्हिडिओज बनवलेले आहेत आणि आजचा आपला पाचवा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग जास्त वेळ न गमवता स्टार्ट करूया आपण आपल्या प्रश्नांना. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि जे काही आपण प्रश्न बघतोय त्यापैकी किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहीत होती तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय सत्तर प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक आता मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता. या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. यामध्ये दोन हजार अठरापासून ते पंचवीस पर्यंतच्या झालेल्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे आणि तसेच काही सराव प्रश्नपत्रिकांचा समावेश देखील यामध्ये करण्यात आलेला आहे. तर एकंदरीतच सत्तर प्रश्नपत्रिका यामध्ये असतील, ज्याचा बेनिफिट तुम्हाला लेखी परीक्षेसाठी होऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे भारतीय संविधानात एकूण किती अनुसूच्या आहेत किंवा किती अनुसूच्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न आहे, त्यामध्ये पर्याय तुमच्याकडे दहा, त्यानंतर दुसरा आहे अकरा, तिसरं बारा आणि चौथा आहे तेरा. तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन. सध्या भारतीय संविधानात एकूण बारा अनुसूच्या आहेत किंवा त्यांना आपण परिशिष्ट असं सुद्धा म्हणत असतो. तर लक्षात ठेवा, तुम्हाला परिशिष्ट जरी विचारले तरी देखील बारा आहेत आणि तुम्हाला अनुसूच्या जरी विचारल्या तरी देखील त्या बारा आहेत. एकच नाव आहे आणि वस्तू एकच आहे, नावं दोन आहेत त्याला. आता यामध्ये पहा असं आहे, सुरुवातीला सध्या बारा आहेत, मात्र सुरुवातीला बारा होत्या का? तर नाही. सुरुवातीला किती होत्या? आठ होत्या. सध्या किती संख्या झालेली आहे आपली? बारा. आता या अनुसूच्यामध्ये नेमकं आहे तरी काय? तर यामध्ये सर्वात पहिली अनुसूची जर आपण पाहिली तर तिथे आपल्याला प्रदेश दिसतो किंवा जी काही आपले राज्य आहेत त्यांची नावे दिसतात. त्यानंतर दुसरी अनुसूची जर तुम्ही पाहिली तर त्यामध्ये आपल्याला वेतन संदर्भात उल्लेख केलेला दिसतो. तिसरी अनुसूची जर पाहिली तुम्ही तर त्यामध्ये जे काही घटनात्मक पदं असतात त्याबाबत ज्या शपथा असतात त्या शपथासुद्धा मेन्शन केलेल्या आहेत. तर अशा या अनुसूची आहेत ज्यामध्ये आपल्याला शपथ आहे, राज्याची नावे आहेत, त्यानंतर पेमेंट आहे म्हणजे पगार वगैरे आपण म्हणत असतो त्यांना, त्यानंतर राज्यसभेवर असणाऱ्या जागा किती, त्याचं प्रमाण किती, अशा काही गोष्टी यामध्ये नमूद आहेत. आणि विशेष म्हणजे काय तर अनु जी काही आपली ही असते केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची, त्या सूचींचा समावेश देखील सातव्या परिशिष्टामध्ये करण्यात आलेला आहे. आणि तसेच आठवी अनुसूची जर तुम्ही पाहिली तर आठव्या अनुसूचीमध्ये ज्या काही भाषा आहेत त्या भाषेंचा सुद्धा उल्लेख आपल्याला दिसतो. तर महत्त्वपूर्ण अनुसूची आहेत त्या तुम्ही एकदा वाचून घेतल्या तरी चालतील. आणि तुम्हाला जर सध्या किती अनुसूच्या आहेत असा प्रश्न आला तर त्याचं योग्य उत्तर राहील बारा. सुरुवातीला किती होत्या? तर सुरुवातीला होत्या आठ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सर्वोच्च न्यायालयात एकूण किती न्यायाधीश असतात? आपल्याला सर्वोच्च न्यायालय विचारलेलं आहे, ज्याला आपण सुप्रीम कोर्ट असं म्हणू शकतो, शॉर्टकटमध्ये त्याला एस सी सुद्धा म्हणत असतात. तर यामध्ये एकूण न्यायाधीश किती आहेत सी जे आय सहित? आता सी जे आय म्हणजे काय? तर चीफ जस्टिस ऑफ इंडिया, म्हणजे जे काही सर्वोच्च न्यायालयाचे सर न्यायाधीश असतात त्यांना सी जे आय म्हणत असतात, चीफ जस्टिस ऑफ इंडिया असं त्यांना म्हणत असतात. तर ते त्यांची एकूण संख्या किती आहे सी जे आय सहित न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या आपल्याला विचारली तर एकूण संख्या आहे ती चौतीस. चौतीस न्यायाधीश हे सर्वोच्च न्यायालयामध्ये असतात सी जे आय सहित.
त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, भारतातील पहिली महिला न्यायाधीश कोण होती? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आपण न्यायालयाचा पेपर देत आहोत, त्या दृष्टिकोनातून न्यायालयासंबंधी प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तीन ते चार प्रश्न हे न्यायालयासंबंधित ठेवले होते आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तीन ते चार प्रश्न हे न्यायालय भरती स्पेशल ठेवलेले आहेत. इतर विषयांचा देखील समावेश आहे, पण न्यायालय सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. यामध्ये पहा, भारतातील पहिली महिला न्यायाधीश. आता न्यायाधीश कुठली या ठिकाणचं विचारलं का तर नाही, फक्त आपल्याला पहिली महिला न्यायाधीश विचारलं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अन्ना चांडी असं त्यांचं नाव होतं. केरळ जे न्यायालय आहे आपलं केरळमधलं, त्या ठिकाणी त्या न्यायाधीश झालेल्या होत्या आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या न्यायाधीश झालेल्या होत्या. डिस्ट्रिक्ट कोर्ट ज्याला आपण जिल्हा न्यायालय असं म्हणत असतो त्या ठिकाणी त्या न्यायाधीश झालेल्या होत्या. आपल्याला फक्त न्यायाधीश विचारले त्यामुळे आपण पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी निवडलेला आहे. काही विद्यार्थी म्हणतील की पहिली पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर का नाही, तर या ठिकाणी जर तुम्हाला पर्याय क्रमांक चार फातिमा बीबी हे नाव ऐकल्यासारखं वाटत असेल तर या नावाचा उल्लेख जर तुम्हाला फक्त सर्वोच्च न्यायालयामध्ये पहिल्या महिला न्यायाधीश असं विचारलं, म्हणजे सुप्रीम कोर्ट जे असतं आपलं, त्या ठिकाणी पहिल्या महिला न्यायाधीश कोण बनल्या होत्या तर त्या होत्या फातिमा बीबी. पण तुम्हाला फक्त न्यायाधीश विचारलं तर त्याचं योग्य उत्तर होऊन जाईल अन्ना चांडी. तर दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, फक्त तुम्हाला पहिल्या महिला न्यायाधीश विचारलं तर अन्ना चांडी, त्यानंतर जर तुम्हाला सुप्रीम कोर्टात जाणाऱ्या पहिल्या महिला न्यायाधीश विचारलं तर त्याचं योग्य उत्तर होऊन जाईल पर्याय क्रमांक चार फातिमा बीबी. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे लोकपाल संस्थेचा मुख्य उद्देश काय आहे? तर लोकपाल जी संस्था आहे तिचा मुख्य उद्देश काय, यामध्ये चार पर्याय त्यांनी दिले, कायदे बनवणे, भ्रष्टाचारावर नियंत्रण, निवडणूक घेणे किंवा न्याय देणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवणे हा लोकपाल संस्थेचा मुख्य उद्देश आहे. आणि यासाठी कोणी आंदोलन केलं होतं तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. फेमस व्यक्ती आहेत, त्यांनी यासाठी आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर लोकपाल बिल जे आहे ते पास करण्यात आलं. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोहगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? जिल्हा आपल्याला विचारला, किल्ल्याचं नाव दिलेलं आहे. लोहगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्येही कुठे आहे? तर लोणावळ्याजवळ तो आहे. शिवाजी महाराजांनी हा किल्ला या ठिकाणी जिंकला होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकलेला होता. पुण्याच्या जवळ आहे, लोणावळ्याच्या जवळ आहे तो. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे असं जर तुम्हाला विचारलं तर पुणे. कोणता किल्ला आहे? त्याचं नाव आहे लोहगड. प्रश्न क्रमांक सातवर आपण आलो आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ थोडा स्लो वाटत असेल त्यांनी या ठिकाणी व्हिडिओची स्पीड वाढवली तरी देखील चालणार आहे. मागील दोन तीन व्हिडिओमध्ये सारख्या कमेंट्स येत आहे की व्हिडिओ खूप फास्ट होत आहे म्हणून आपण स्लो करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. नक्कीच आपण video day by day improve करत जात आहोत. यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा आपला प्रश्न आहे की मानवी शरीरातील नियंत्रण केंद्र कोणते आहे? तर सिंपल प्रश्न आहे, तुम्ही सोडू शकता. शिपाईच्या परीक्षेमध्ये हा येऊ शकतो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मेंदू हे जे आहे ते मानवी शरीरातील नियंत्रण केंद्र आहे. आणि यामध्येही जर तुम्ही मेंदूचा डीप अभ्यास केला तर सेरेबलम हा जो काही मेंदूचा एक पार्ट असतो तो आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवण्याचं किंवा आपला बॅलन्स ठेवण्याचं काम करत असतो. पण तेवढं डीप आपल्याला जाण्याची गरज नाही. बेसिक माहिती जरी तुम्ही वाचली तरी देखील तुमचा पेपर हा सॉल्व्ह होऊ शकतो.
नंतर पहा पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील सर्वात मोठे पठार कोणते आहे? तर त्याला म्हणतात दख्खनचं पठार. जे काही दख्खनचं पठार आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी पहा टिक सुद्धा करतो. दख्खनचं जे काही पठार आहे ते भारतातील सर्वात मोठे, सॉरी महाराष्ट्रातील नाही, भारतातील सर्वात मोठे पठार आहे. कोणतं? दख्खनचं पठार. खाली आपण एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे की हे महाराष्ट्रातील पठार आहे आणि तसेच भारतातील सर्वात मोठे पठार विचारू विचारला जाऊ शकते परीक्षेमध्ये. नंतर पहा पुढचा प्रश्न आहे, भारतीय संसदेचे वरचे सभागृह कोणते? आता या वरच्या शब्दाऐवजी तुम्हाला वरिष्ठ असा सुद्धा शब्द येऊ शकतो. भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते किंवा वरचे सभागृह कोणते असा जर प्रश्न परीक्षेमध्ये आला तर त्याचं योग्य उत्तर होऊन जाईल ते म्हणजे राज्यसभा. कालच्या व्हिडिओमध्येच आपण ह्या चारही जे टर्म आहेत किंवा हे शब्द दिसतात, काही काही विद्यार्थी ज्यांनी राज्यशास्त्र ऑलरेडी वाचलेलं आहे त्यांना एवढं कठीण जात नाही, पण ज्यांचं बॅकग्राऊंड हे राज्यशास्त्राचं नाही किंवा त्यांनी पॉलिटी वगैरे वाचलेलं नसेल त्यांना मात्र कन्फ्युजिंग शब्द राहू शकतात. तर जे काही आपलं संसद आहे, संसदेमध्ये दोन सभागृह असतात, एक असते लोकसभा, दुसरं असतं राज्यसभा. लोकसभा हे आपलं कनिष्ठ सभागृह आणि राज्यसभा हे आपलं वरिष्ठ सभागृह. वरिष्ठ जर तुम्हाला विचारलं संसदेमधील तर ते आहे राज्यसभा, कनिष्ठ जर तुम्हाला विचारलं तर ते आहे लोकसभा. आणि जर तुम्हाला विधा विधिमंडळ म्हणजे हे ही जी संसद आहे हे पूर्ण भारतासाठी आहे आपल्या, पण आपलं जे काही महाराष्ट्र आहे त्यासाठी काय असतं, कायदे बनवून कोण बनवतं कायदे, तर विधिमंडळ, ज्याला आपण राज्य विधिमंडळ असं म्हणत असतो. त्या ठिकाणी सुद्धा दोन सभागृह असतात, एक असते विधान परिषद आणि दुसरे असते विधानसभा. तर इथे सुद्धा जी काही विधान परिषद आहे ती वरिष्ठ सभागृह आहे आणि जी विधानसभा आहे ती कनिष्ठ सभागृह आहे. म्हणून तुम्हाला जर विधानसभा विचारलं तर कनिष्ठ सभागृह, जर तुम्हाला वरिष्ठ सभागृह विचारलं राज्याचं तर ते विधान परिषद, आणि जर तुम्हाला संसदेचं विचारलं वरिष्ठ सभागृह तर राज्यसभा, कनिष्ठ सभागृह विचारलं तर लोकसभा. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे आणखी एक महत्त्वाचा पॉईंट राज्यसभेसंदर्भात. इथे पहा एक्सप्लेनेशन आपण दिलेलं आहे की लोकसभेचा जो काही कार्यकाळ असतो, म्हणजे लोकसभेमध्ये जे आपण खासदार निवडून देतो त्यांचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. लोकसभेचा कार्यकाळ आपण पाच वर्षाचा आहे असं म्हणत असतो. पण तुम्हाला जर राज्यसभेचा कार्यकाळ विचारला तर ते एक स्थायी सभागृह आहे, मात्र सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षाचा त्या ठिकाणी असतो. किती असतो? सदस्यांचा कार्यकाळ असतो सहा वर्षाचा आणि ते एक स्थायी सभागृह आहे, मात्र लोकसभेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, तर या ठिकाणी सहा वर्षाचा जरी सदस्यांचा काळ असला तरी देखील दोन तृतीयांश सदस्य हे दर दोन वर्षाने निवडले जातात. म्हणजे दोन वर्षानंतर त्यांची निवडणूक होत असते. त्या ठिकाणी दोन वर्षानंतर काही सदस्य हे रिटायर होत असतात किंवा त्यांचा कार्यकाळ संपत असतो आणि काही सदस्य त्यामध्ये ॲड केल्या जातात. तर लक्षात ठेवा तुम्ही, स्थायी सभागृह आहे, सहा वर्ष हा सदस्यांचा कार्यकाळ असतो आणि दर दोन वर्षाने दोन तृतीयांश सदस्य या ठिकाणी निवडले जातात. ह्या काही महत्त्वपूर्ण बाबी राज्यसभेबाबत आपल्याला ध्यानात ठेवायच्या आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं असतं. आणखी एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगून देतो की जे राज्यसभा हे सभागृह आहे या ठिकाणी लोकसभा जे आहे, लोकसभेमध्ये आपण खासदार निवडून देतो, त्या ठिकाणी जो लोकसभेचा अध्यक्ष असतो किंवा सभापती असतो त्याला स्पीकर असे म्हटले जाते आणि त्यांच्यामधूनच एकाची निवड केली जाते. पण जे राज्यसभा ही वरिष्ठ सभागृह आहे याचे अध्यक्ष जे आहेत ते पदसिद्ध असतात उपराष्ट्रपती. जे काही आपले उपराष्ट्रपती आहेत, ज्या इथे पहा जे उपराष्ट्रपती असतात म्हणजे विद्यमान उपराष्ट्रपती, ते या राज्यसभा सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात किंवा पदसिद्ध सभापती म्हणून त्यांची निवड केल्या जाते. तर तुम्ही लक्षात ठेवा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात तर उपराष्ट्रपती. हा प्रश्न देखील वारंवार परीक्षेमध्ये विचारलेला आहे आणि भविष्यात सुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पहा पुढच्या प्रश्नाकडे आपण आलोय. पुढचा प्रश्न आहे रिझर्व्ह बँकेशी संबंधित. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी करण्यात आली, ज्याला आपण आर बी आय असं म्हणत असतो. कधी कधी प्रश्नामध्ये तुम्हाला शॉर्टकटमध्ये आर बी आय सुद्धा दिला जातो. तर याची स्थापना करण्यात आलेली आहे एकोणावीसशे पस्तीस मध्ये. कायदा कधी बनला होता? एकोणावीसशे चौतीस मध्ये. पण स्थापना कधी करण्यात आली? एकोणावीसशे पस्तीस मध्ये. तर लक्षात ठेवा, रिझर्व्ह बँकेची स्थापना एकोणावीसशे पस्तीस मध्ये करण्यात आली. खाली आपण स्पष्टीकरण सुद्धा त्याचं दिलेलं आहे. नंतर पहा पुढचा प्रश्न आहे, संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीमचे नेमके काम काय असते? संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीम जे आहे त्याचं काम काय आहे? तर पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे हार्डवेअर व वापरकर्ता यांच्यात समन्वय साधणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होऊन जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अकराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो म्हणजे संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीमचे काम काय असते? तर हार्डवेअर आणि वापरकर्ता यांच्यात समन्वय साधणे हे या ऑपरेटिंग सिस्टीमचं काम असतं. खाली पहा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोणार सरोवर कशामुळे तयार झालेला आहे? एकदम बेसिक प्रश्न आहे. जवळपास शिपाईचे जे काही पेपर होत असतात किंवा क्लास फोरचे जे काही पेपर असतात महाराष्ट्रातले, त्यामध्ये आपल्याला प्रश्न जसा तसा विचारलेला दिसतो. तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन, उल्कापात. उल्कापातामुळे लोणारचं जे काही सरोवर आहे ते निर्माण झालेलं दिसतं. नंतर पहा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय संविधानाचा उद्देश प्रस्तावनेत काय सांगितलेला आहे? म्हणजे भारतीय संविधानाचा उद्देश प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. तर भारतीय संविधानाचा जो काही उद्देश आहे किंवा उद्देशपत्रिका आहे किंवा भारतीय संविधानाचा नेमका उद्देश तरी काय, तर असं जर तुम्हाला बेसिक प्रश्न विचारला कन्सेप्ट संदर्भात तर या ठिकाणी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा उल्लेख आपल्याला उद्देशिकेमध्ये सुद्धा दिसतो आणि तोच त्याचा उद्देश आहे. नंतर पहा पुढचा प्रश्न, मानवी शरीरात सर्वात लहान हाड कोणते? प्रश्न आहे चौदाव्या क्रमांकाचा, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? तर याचं सुद्धा योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे, ज्याला आपण योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ज्याला आपण स्टेप्स असं म्हणत असतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही हा प्रश्न आहे सर्वात लहान हाड आपल्याला विचारलेला आहे ते आहे स्टेप्स, जे की कानाच्या मध्यभागी असतं. जे काही आपल्या आवाजाचे कंपन असतात ते कानापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी स्टेप्स हे हाड करत असतं आणि ते कानाच्या मध्यभागी असतं. म्हणून तुम्हाला जर मानवी शरीरातील सर्वात लहान हाड हे विचारलं तर ते आहे स्टेप्स. त्याला आणखी एका नावाने ओळखलं जातं ज्याला रकाब असं म्हणतात. म्हणजे पर्यायामध्ये जर तुम्हाला रकाब हा शब्द आला तरी देखील ते स्टेप्सचं दुसरं नाव असू शकते. नंतर पहा पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, संगणकातील control plus C shortcut key कशासाठी वापरली जाते? तर पर्याय क्रमांक तीन, कॉपी करण्यासाठी शॉर्टकट कीचा वापर होत असतो. आणि कंट्रोल प्लस व्हीचा जर तुम्ही वापर केला, म्हणजे कंट्रोल जसं तसं ठेवलं, या ठिकाणी व्हीचा जर तुम्ही वापर केला तर व्हीद्वारे आपण पेस्ट करत असतो. म्हणजे कॉपी आणि पेस्ट करण्यासाठी शॉर्टकट की जर तुम्हाला विचारले तर कॉपी करण्यासाठी कंट्रोल प्लस सी पेस्ट करण्यासाठी कंट्रोल प्लस व्ही. काही शॉर्टकट कीज आहेत, दहा ते बारा अशा कीज आहेत की ज्या इम्पॉर्टंट ठरू शकतात आणि तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. त्या एकदा तुम्ही रिवाईज करा. त्यावर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर आपण सेपरेट व्हिडिओ शॉर्टकट कीवर किंवा जे काही आपले कीबोर्डचे कीज असतात त्या कीवर घेऊन येऊ. कीवर देखील तुम्हाला एक ते दोन प्रश्न हे परीक्षेमध्ये येण्याची शक्यता आहे, मग तुम्ही लिपिकसाठी भरलेला फॉर्म असो किंवा शिपाईसाठी. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. प्रश्न क्रमांक आहे सोळा. महाराष्ट्रातील प्राचीन राजधानी देवगिरी सध्या कोणत्या नावाने ओळखली जाते? तर पर्याय क्रमांक तीन दौलताबाद या नावाने ओळखले जाते. दौलताबादच्या किल्ल्याला तुम्ही कदाचित व्हिजिट केलेली असू शकते. जो काही दौलताबादचा किल्ला आहे तो सुद्धा पाहण्यासारखा आहे. त्याला अजिंक्य किल्ला नावाने सुद्धा ओळखले जाते की तो सहजासहजी जिंकता येत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तर महाराष्ट्रातील प्राचीन राजधानी ती होती, त्याचं नाव पूर्वीचं देवगिरी होतं, आता दौलताबाद करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, सतरावा क्रमांकाचा प्रश्न आहे, न्यायालयात रीट म्हणजे काय? तर रीटवर आपण जो काही पहिला व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये डिस्कस केलेला आहे. रीट म्हणजे काय, तर आदेश. न्यायालयात रीट म्हणजे आदेश असतं, ज्याचा वापर आपले जे काही मूलभूत हक्क असतात संविधानाने आपल्याला दिलेले, मग ते धर्मस्वातंत्र्याचा हक्क असो किंवा शिक्षण शिक्षणाचा हक्क असो, समतेचा असो, इतर जे काही हक्क आहेत मूलभूत हक्क जे की आपल्याकडे सहा आहे. सुरुवातीला संपत्तीचा होता, पण मात्र संपत्तीचा हक्क त्यामधून वगळण्यात आलेला होता. तर सध्या आपल्याकडे सहा मूलभूत हक्क आहे आणि या मूलभूत हक्कांवर जर गदा येत असेल तर आपण थेट सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो, म्हणजे हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये आपण थेट जाऊ शकतो. या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जर आपल्याला जायचं असेल तर त्यासाठी कलम बत्तीस उपयोगी पडतं आणि जर तुम्हाला हायकोर्टामध्ये दाद मागायची असेल तर कलम दोनशे सव्वीस उपयोगी पडत असतं. आणि याच कलमांचा वापर करून न्यायालय जी काही संस्था असेल किंवा जी काही सरकार असेल किंवा जे काही शासन असेल त्यांना प्रश्न विचारू शकते आणि त्यांच्या विरोधात रीटसुद्धा काढू शकते. म्हणूनच म्हणतोय की जे काही जर आपले मूलभूत हक्क असतील त्यावर जर कोणी गदा आणत असेल तर तुम्ही थेट उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकता. उच्च न्यायालयामध्ये जर संदर्भात प्रश्न आला तर ती त्याची कलम राहणार आहे दोनशे सव्वीस आणि जर सर्वोच्च न्यायालय संदर्भात कलम विचारली तुम्हाला तर ती कलम आहे बत्तीस. दोन्ही कलम तुम्ही लक्षात ठेवा, दोन्हीही इम्पॉर्टंट आहेत. नंतर पहा पुढचा प्रश्न अठराव्या क्रमांकाचा, संगणकातील माहितीचे सर्वात छोटे एकक कोणते? तर संगणकातील जे काही माहितीचे एकक आहे ते B I T bit. Bit जे आहे ते सर्वात लहान एकक आहे. मग त्यानंतर बाईट सुरू होतं, मग त्यानंतर के बी सुरू होतं, त्यानंतर एम बी सुरू होतं. यांचे लॉंग फॉर्मसुद्धा तुम्हाला क-, परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. ते आपण ऑलरेडी ग्रुपवर टाकलेले आहे. लागलं तर पुन्हा एकदा आपण ते ग्रुपवर टाकून देऊ. एकदा तुम्ही ते वाचून घ्या, म्हणजे कन्सेप्ट तुमची क्लिअर होऊन जाईल. मग ते किलोबाईट असो, मेगाबाईट असो किंवा टेराबाईट असो, यावर प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतात लॉंग फॉर्म. नंतर पहा पुढचा प्रश्न, भारतात हरित क्रांतीचे जनक कोण मानले जाते? तर एम एस स्वामीनाथन हे जे आहेत ते हरित क्रांतीचे जनक मानले जातात. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. भारतातील हरित क्रांतीचे जनक जर तुम्हाला विचारले तर ते आहेत एम एम स्वामीनाथन, ज्यांनी हरित क्रांती घडवून आणली होती अन्नधान्यासंदर्भात. नंतर पुढचा प्रश्न आहे, संगणकात प्रिंटर कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? संगणकातील प्रिंटर जे काही आहे ते कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? पर्याय आपल्याकडे इनपुट, आउटपुट, स्टोरेज किंवा प्रोसेसिंग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आउटपुट आहे. कारण की प्रिंटरमधून काय मिळतं आपल्याला, तर हार्ड कॉपीची प्रिंट मिळत असते. इनपुट आउटपुट अत्यंत महत्त्वाचे आहे. इझी प्रश्न असतो, एक मार्क्स आपला कन्फर्म यावर असतो. इनपुट जर तुम्हाला विचारले तर इनपुटमध्ये काय येतं? माऊस येतो. सर्वात प्रथम काय, माऊस, ज्याद्वारे आपण इनपुट देतो. त्यानंतर येतं कीबोर्ड आपलं, ज्याद्वारे सुद्धा आपण इनपुट देत असतो. त्यानंतर स्कॅनर येत असतं. हे सगळे इनपुट डिव्हाइसेस आहेत. आणि जर तुम्हाला आउटपुट डिव्हाइस विचारले तर मग प्रिंटर झालं, हे एक आउटपुट डिव्हाइस आहे ज्यामधून आपल्याला हार्ड कॉपी मिळते. त्यानंतर आपलं मॉनिटर झालं किंवा ज्याला आपण स्क्रीन असं म्हणत असतो, त्यावर आपल्याला जो काही त्याचा परिणाम आहे तो दिसत असतो, म्हणजे आपण त्याला पाहू शकतो. तर तो सुद्धा एक रिझल्टचाच परिणाम आहे ज्याला आपण आउटपुट असं म्हणतो. तर स्क्रीन किंवा मॉनिटर हे सुद्धा एक आउटपुटचा प्रकार आहे. नंतर जे काही आपले स्पीकर असतात ज्याद्वारे आपण साऊंड हा ऐकत असतो, साऊंड ज्यामधून प्रोड्यूस होत असतो, तो सुद्धा एक आउटपुट डिव्हाइस आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्हाला आउटपुट डिव्हाइस विचारले तर मग ते मॉनिटर झालं, त्यानंतर प्रिंटर झालं किंवा जे काही आपलं स्पीकर झाले, हे सगळे आउटपुट डिव्हाइसेस आहेत. आणि जर इनपुट विचारले तर कीबोर्ड, माऊस आणि स्कॅनर हे इनपुट डिव्हाइस आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण वीस प्रश्न आपल्याला संपलेले आहेत. तुम्हाला प्रश्न कसे वाटले ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. व्हिडिओ फास्ट झाला किंवा स्लो झाला किंवा काही तुमचं आणखी म्हणणं असेल तर तेही तुम्ही सांगू शकता. प्रश्नाचं एक्सप्लेनेशन आपल्याला जास्त हवं आहे की शॉर्टकटमध्येच प्रश्न घ्यायचे तेही तुम्ही सांगू शकता. सध्या आपल्याकडे वेळ आहे म्हणून आपण याबद्दल चर्चा करतोय. या व्यतिरिक्त आणखी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू शकतो. जर तुमची तशी डिमांड असेल तर तुम्ही ते सांगा. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपली टेस्ट सिरीज घेतलेली नसेल तर आपण त्यासाठी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला दहा लिपिकच्या प्रश्नपत्रिका आणि दहा शिपाईच्या प्रश्नपत्रिका मिळत आहे. सध्या यावर ऑफर सुरू आहे. नवीन पॅटर्नवर आधारित आपण प्रश्न बनवले जे की तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत. जर तुम्हाला लिपिकची टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर एकशे वीस रुपये फी आहे आणि जर तुम्हाला शिपाईची टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर त्यासाठी आपण साठ रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. हा जो काही तुम्हाला निशा मॅडमचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, यावर कॉल करून तुम्ही तुमच्या नावाची नोंदणी करू शकता. जो काही क्यू आर कोड दिसत आहे त्यावर तुम्हाला पेमेंट करायचा आहे आणि तुमचा स्क्रीनशॉट हा दिलेल्या नंबरवर पाठवायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण या व्हिडिओमध्ये आज थांबूया. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही किती प्रश्नांची उत्तरे सोडवली, किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आली, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि त्यासोबतच तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे त्यावरून आपल्याला आणखी क्लिअर होऊन जाईल की नेमके कोणते विद्यार्थी आपला व्हिडिओ बघत आहेत. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.